सद्गुरूला हृदयात ठेवा. सद्गुरूला जर हृदयात ठेवलं का म्हणून त्याला हृदयात ठेवायचं की ते कोण्या पुरातून तरलेले आहेत? ते संसारपुरातून तरलेले आहेत. आणि आपण जर त्याला हृदयात ठेवलं तर आपण बी त्या पुरातून काय होतो? तरतोन. म्हणून हे तरून जाण्याचा काय उपाय आहे? शरीर जे आपल्याला भेटलेलं आहे तर कशाचा उपाय आहे? आपल्याला तरून जाण्याचा उपाय. म्हणून काय करा म्हणले ते? विचार करा. आणि ह्या देहामध्ये आपल्याला काय करता येतो? विचार करता येतो. ते म्हणले तैसे विचारिता निरसले आणि परपंचे सहज सांडवले. जर आपण विचार केला तर हे परपंच खरा नाही, हे आपल्या सहज काय येतं? लक्षात येतं. आणि लक्षात आल्यावर मग आपल्याला त्याची काय राहत नाही? भीती राहत नाही, आपल्याला त्याची चिंता राहत नाही. आणि हे कोणाच्या संगतीत येत असतं? हे साधू संताच्या संगतीत येतं. आपण माग बरीच संगती केली, आपण आईवडिलाची संगती केली, पण त्याच्या संगतीत आपल्याला हे लक्षात आलं का? का त्याच्या संगतीत लक्षात नाही आलं? तर त्याच्यात लक्षात नव्हतं, त्यालाच हे माहीत नव्हतं. आणि मग ज्याच्या त्याच्या संगतीत गेलं त्याची त्याची आपल्याला संगती, आपल्याला अज्ञानाची संगती होते का शहाण्याची होती? आपल्याला आई वडील शहाणे वाटले, पण ते शहाणे नव्हते. कशाहून? तर त्याच्या संगतीमध्ये आपल्याला काय नाही झालं? सुख नाही झालं. आणि त्याच्या संगतीत सुख नाही झाल्यावर त्यानं बी संसार केला, पण त्याला मग त्या संसारात सुख झालं का? नाही झालं. आणि संसारात सुख नसताना आपल्याला त्यानं कुठं लोटलं? आपल्याला सुखात लोटलं का दुखात लोटलं? दुखात लोटलं. पण आपल्याला वाटतं का दुखात लोटलं म्हणून? आपल्याला वाटतं आपल्याला चांगलं घर पाहून दिलं, श्रीमंत घर पाहून दिलं. आणि श्रीमंत घर पाहून दिल्यावर आपल्याला काय वाटतं? आपल्याला काय होणार नाही? दुःख होणार नाही. आताच महाराजांना सांगितलं की श्रीमंतपणा बी कसा आहे? खोटा आहे. आणि गरीबपणा बी कसा आहे? खोटा आहे. आपण दोहीला जाणणारे कसे येत? खरे येत. असं आपल्याला जर लक्षात आलं, आणि मग हे लक्षात कुठे येत असतंय? हे आईवडिलाच्या संगतीत येत नाही, हे नवऱ्याच्या संगतीत येत नाही, हे पोराच्या संगतीत येत नाही, हे शेजाऱ्याच्या संगतीत येत नाही, नाही नाही हे कोणाच्याच संगतीत येत नाही. मग येत नाही का? येत, पण कोणाच्या? ते म्हणले बैसता संताचे संगती कळू आले कमळापतीनं, आपले कोणीच नव्हते. आपण जर संताच्या संगतीत गेलो तर हे कोणी नाहीत, आपल्या काय येत असतं? लक्षात येत असतं. आणि कसं लक्षात येतंय ते विचारानं बरं का, नाही तर आपले कोणीच नाही म्हणल्यावर काही काही ठिकाणी असं होतंय, ते म्हणले आपले कोणीच नाहीत, म्हणजे विचारानं कोणी नाहीत का आपल्याला व्यवहारापुरते म्हणावं लागते? व्यवहारापुरते आपल्याला आई वडील म्हणावंच लागते की त्यानं आपला काय केला, सांभाळ केला, म्हणून त्यानं शरीरानं सांभाळ केला आणि आपल्याला बी त्याला शरीरानंच काय करावं लागन, त्याची सेवा करावं लागन. म्हणले आता आम्हाला ते आमचे ते कोणी नाहीत, आम्हाला त्याची सेवा करायची नाही. नवरा आपला कोणी नाही, आपल्याला त्याचं काही काम करायचं नाही. बायको आपली तिला काय, तिला आणायचं काही काम नाही, असं नाही जमणार. आपल्याला जसा जसा आपल्याला आलेलं आहे तसं तसं आपल्याला काय करावं लागन, करावं लागन. पण आपल्याला विचारानं ध्यानात घ्यावं लागन, साधू संतांच्या विचारानं, की साधू संत काय सांगायला लागले, ज्ञानेश्वर महाराज काय सांगायले, एकनाथ महाराज काय सांगायले, तुकाराम महाराज काय सांगायले. तुकाराम महाराज म्हणते दुरून आलो मी गा, मी कुठून आलो, दुरून आलो, दुःख झाले दारून, येवा इथं वरी होतेची ह्याची कारण की मी कुठून आलो म्हणते ते आपल्याला वाटतं. आता कोणाला वाटतं मी, मला वाटतं मी केंद्रीहून आले, महाराजाला वाटतं मी वाटुडून आलो, ह्या महाराजाला वाटतं मी पांगरीहून आलो, तुम्हाला वाटतं आम्ही मंठ्यातून आलो, कोणाला वाटतं आम्ही इथलेच आहेत, असं वाटतं का नाही? पण तुकाराम महाराज म्हणतात मी दुरून आलो, आणि इतक्या दुरून आलो तरी मला काय झालंय, दुःखच झालंय. म्हणून मी इथं कशासाठी आलो की मला आता काय नाही पाहिजे, हे दुःख नाही पाहिजे, मला काय पाहिजे, सुख पाहिजे. आणि प्रत्येक जीवाला काय पाहिजे, सुखच पाहिजे. पण कशातून पाहिजे, ईशातून पाहिजे. आणि ईशात तर सुख नाही, मग सुख नाही का? आहे. ते म्हणले तुझं आहे तुझ्यापाशी आणि परी तू जागा चुकलाशी. मग सुख नाही का सुख आपल्याला माहित नाही? सुख आपल्याला काय नाही माहित नाही. त्याची माहिती कुठे होत असती? साधू संताकडे गेल्यावर काय होत असती, त्याची माहिती होत असती. म्हणून कोण्या संताकड ते म्हणले तेची संत तेची संत ज्यांचा हेत विठ्ठले निनती काही टानाटोने नामस्मरणा वाचून, की त्या संताकडे काय पाहिजे, नामस्मरण पाहिजे. नाही नाही, ते म्हणले चंद्र तिथं चंद्रिका, शंभू तिथं अंबिका, संत तिथं विवेक असणे जिजे. संत जर असले तर त्याच्याकडे काय असला पाहिजे, विवेक असला पाहिजे. त्याच्या विवेकानं आपला विवेक काय झाला पाहिजे, जागा झाला पाहिजे. म्हणून ते म्हणले मजर दैशेत गुरु आणि ज्याने तारिले हा संसार पुरून, म्हणून विशेष आत्य आदरू. ते म्हणले म्हणून आत्य आदरू विवेकावरी. मग आत्य आदर कशावर पाहिजे, विवेकावर पाहिजे. पण आपला विवेकावर आदर ना आहे का? नाही. मग आता नाही म्हणावं तर आपण लई व्यवहारात विवेक केला, विवेक केला नाही का? केला. ते बी विवेकच आहे. तिकडे बी काय केला आपण, विवेक केला. कशामध्ये केला? खोट्यात केला.
आणि खोट्यासाठी धडपड चालू आहे आपली का खऱ्यासाठी? खोट्यासाठी. आपलं सगळं कशावर लक्ष आहे? भंगारावर लक्ष आहे. ते भंगार साठविण्याच्या काय आहेत आपण नादी आहेत. आणि भंगार साठविण्याच्या नादी असल्यामुळं खरी वस्तू आपल्या काय येईना, समोर येईना, आपल्या लक्षात येईना. आणि आपण जर साधू संतांच्या संगतीत आलो तर ते आपल्याला फक्त काय लक्षात आणून देते की ते म्हणतात बाबा जे तुम्ही हे बाया म्हणायला लागले, जे तुम्ही हे माणसं म्हणायला लागले, जे तुम्ही हे जातीचं म्हणायला लागले, जे अर्थी तुम्ही काळे म्हणायला लागले, ज्या अर्थी तुम्ही गोरे म्हणायला लागले, हे तुम्हाला काय झालेलं आहे? भरम झालेला आहे. आणि हे भरम कुठं जात असतोय? साधू संतांच्या संगतीत जातो. म्हणून आपण संताची संगती जास्त करावा का विताराची करा? आपल्याला जास्त संताची संगती आहे का जीवाची? जीवाची संगती आहे. जीवाकड का कोणचा माल आहे? आपण कोणाकडे जरी गेलो तर तिथं काय आहे? दुःखच आहे. जीवाकडे गेले की जीवाकडे कोणचा माल आहे? दुःखाचा आहे. म्हणून आपण ज्या दुकानात गेलो त्या दुकानचा माल आपल्याला भेटत असतो. म्हणून आपण कोण्या दुकानात येत आपण याची चांगली तपासणी केली पाहिजे. आपण किराणाच्या दुकानात येत का आपण कपड्याच्या दुकानात येत का आपण सोन्याच्या दुकानात येत का आपण साधू संताच्या दुकानात येत? आपण नाही, साधू संताच्या दुकानात असल्यावर तर आपल्याला दुःख होतच नाही. आपण बाकीचे दुकानं हिंडायला लागलो. बरं, ज्या दुकानात गेलो त्या दुकानातलं तरी माल मागतोत का? गेला किराणाच्या दुकानात ते मग तू कपडे द्या, मग ते किती भांबवाल्याला आहे. मग ज्या दुकानात जो माल असला ते भेटत असतो. पण आपण एका दुकानात चालतून एक माल मागायलो, संताच्या दुकानात जाऊन बी आपण हे माल मागायलोत का? नाही. आपल्याला पूजा करायला दम नाही, आपल्याला भागवत ऐकायला दम नाही, आपल्याला पोथ्या ऐकायला दम नाही, आपल्याला vichar sagar ऐकायला दम नाही, विचार करण्याच्या मायचा पत्ता नाही. असा किती vichar sagar ऐकिला तर आपल्या लक्षात येईल. आपल्याला त्याचा काय करावं लागन? नुसतं ऐकिल्याला जमन का थोडा विचार बी करावा लागन? थोडा विचार बी करावा लागन. विचार करण्यासाठी आपल्याला काय भेटलेली आहे? बुद्धी भेटलेली आहे. देहे तर देहातल्या जीवाला बी भेटलेत. संसार तर याचा आपल्यापेक्षा कसा आहे? चांगला आहे. रूपाकून ते आपल्यापेक्षा चांगले येत, उपकाराकून ते आपल्यापेक्षा चांगले येत, ताकदीकून ते आपल्यापेक्षा चांगले येत. पहा तुम्ही तपासून, आपल्याला बसला बसल्या विवेक करता येतो. जर झाडं पाहिले तर ते तोडणाराला बी सावली देते आणि लावणाराला बी सावली देते, ते कधीच भेद करीत नाहीत. जर रूपाकून पाहिलं तर मोर आपल्यापेक्षा बिगर आंघोळ करता किती चांगला आहे. जर पोपटाला पाहिलं तर ते आपल्यापेक्षा चांगला आहे. म्हणून असं जर पाहिलं, ताकतिकून पाहिलं तर बैल किती तिखट मीठ खाते ना आपण किती. आमचा सहज विषय झाला त्या दिवशी महाराजाकड. महाराज म्हणू लागले, माझ्याकडे एक माणूस आला आणि ते माणूस म्हणू लागला, महाराज मला शेतीत काम करावं लागतंय, त्याच्यामुळे तिखट मीठ खावं लागतंय. शेतीत काम करायला काय लागती? ताकद लागती. महाराज म्हणले, मी त्याला म्हणलो ते बैल आऊत वडीत ते किती तिखट मीठ खातेत का त्याला तुझ्यापेक्षा ताकद जास्त आहे? म्हणजे ताकद रूप हे ईश्वराची काय देणगी, ही ज्याच्या त्याच्या हिसाबाने ज्याला त्याला काय झालेली आहे, भेटलेली आहे. आणि जर आपण त्याची जर सेवा केली, ईश्वराची सेवा करणं, साधू संताची सेवा करणं, हे आपल्याला हे कशासाठी देह भेटलेला आहे? याच्यासाठी भेटलेला आहे का संसार करण्यासाठी भेटलेला आहे? याच्यासाठी भेटलेला आहे. आणि जर आपण साधू संताची जर साधू संताची सेवा करणं म्हणजे त्याला आंघोळ घालायची का, त्याच्या पाया पडायचे का, काय करायचं साधू संताची सेवा करायची म्हणजे? म्हणजे त्यानं सांगितलेल्या शब्दाची आपल्याला काय करायची, सेवा करायची. की त्यानं काय सांगितलं आपल्याला, ते म्हणते जे बाबा तुम्हाला ह्या बाया वाटायला लागल्या, ह्या कशामुळे वाटायला लागल्या? आकारामुळे वाटायला लागल्या. आकार बाईचा आहे का बाई? आताच महाराजांनी सांगितलं की त्या कुंभाराच्या घरची माती, गणपती, लक्ष्म्या, बैल, रांजून, सुगडे काही जरी असलं तर ती काय माती येते ना, आकार द्यायला वेगळा वेगळा त्याला. गणपतीचा आकार द्यायला म्हणून गणपती म्हणायले, रान्नाचा आकार द्यायला म्हणून रांजून म्हणायला लागले, बैलाचा आकार द्यायला म्हणून बैल म्हणायला लागले. आकारामुळे का कसं? आकारामुळे लक्ष्म्या का त्या लक्ष्मी आहेत? आपल्याला त्या लक्ष्म्या श्रेष्ठ वाटत्यात का ही लक्ष्मी श्रेष्ठ वाटती? महाराज दिवशी म्हणले त्या लक्ष्म्यामुळे ही लक्ष्मी बेजार होती. कशामुळं? शहाणी असल्यामुळं का मूर्ख असल्यामुळं? तिनं काय नाही ध्यानात घेतलं? आपण लक्ष्मी आहेत असं ध्यानात घेतलं का तिनं? का तिला ती लक्ष्मी वाटली? तिला ती लक्ष्मी वाटली. आणि महाराज म्हणले तिला झोप नाही 8 दिवस, ती पदार्थ करायला, तिला उभं करायला. म्हणजे हिनं किती अक्कल मातीत घातली, असलेली का नसलेली? असलेली अक्कल काय केली? मातीत घातली, नसलेल्या लक्ष्मीमुळे असलेल्या लक्ष्मीनं. म्हणजे हे विचार आपल्याला साधू संतांच्या संगतीत, मग तिची पूजा करा, पण आधी आपल्याला काय घ्या, ध्यानात घ्या. आणि आपल्याला ध्यानात घेतल्यावर हे आनंद आपला आहे का तिचा आहे हे काय येईन आपल्या लक्षात येईन. आपल्यामुळे लक्ष्म्याचा आनंद आहे का लक्ष्म्यामुळे लक्ष्म्याचा आनंद आहे? आपण पाहिलं का कधी तपासून? येड्यावा घरानं येड्यावा घरू का कसं आपण? आपल्याला काय वाटतं आपण किती शहाणे आहेत, माझ्यासारखं कोणाला करता येत नाही. म्हणतात बरं आहेत का लक्ष्म्या तुमच्या चांगल्या आहेत का आमच्या चांगल्या आहेत, कशा आहेत? आता ते चांगले आहेत का ही चांगली आहे? हिनं हे चांगलं ध्यानात घ्यावा का ते ह्याच्याच रंगात रूपा? आपण कोण आहेत हे काय घ्यावा, ध्यानात घ्यावा. आणि जर ध्यानात घेतलं तर मग आपल्याला काय होणार नाही, दुःख होणार नाही. ना आपल्याला काय नाही पाहिजे, दुःखच नाही पाहिजे. आपल्याला प्रत्येक जीवाला काय पाहिजे? सुख पाहिजे. मग सुख बाजारात वस्तू आहे का? सुख वस्तू पैशाने भेटन का? जर सुख वस्तू पैशाने भेटली असती तर ह्या मोठाल्या लोकांना कत्तही आपल्याकडे येऊ दिली नसती. येऊ दिली असती का त्यानं? पैशाने भेटली असती तर. म्हणून सुख वस्तू काय हिचा आपण कधी शोध लावला का?
आणि कोणाला शोध लावता येत नाही याचा? जे जे जीव नरदेहात आलेले येत त्याला काय लावता येतो? शोध लावता येतो. सुख आपल्याला सोडून नाही. सुख वस्तू कोण येत? आपणच येत. आनंद स्वरूप कोण येत? आपणच येत. सचित आनंद ते म्हणजे आयुष्याच्या साधने सचित आनंद पदवी घेणे एवढा अधिकार नारायणे करपावलू कुणी दिला की आपल्याला नरदेह भेटला, आपण सत का आहेत, आपण चित का आहेत, आपण आनंद का आहेत, हे आपल्याला साधू संतांच्या संगतीमध्ये काय घेता येतं? लक्षात घेता येतं. आणि जर आपण हे लक्षात नाही घेतलं तर आपल्याला दुःख बी भोगता येतं. मग दुःख भोगायचं मानल्यावर आपल्याला हे जन्म भेटून फायदाच काय आहे? हे जे जन्म भेटलेला आहे तर हे आपल्याला दुःखासाठी भेटलेला नाही, आपल्याला सुखासाठी भेटलेला आहे. पण आपण याची काय नाही केली, निवड नाही केली. आपण ह्या संसारातच काय झालो, लंपट झालो, तर आपल्याला चकवा झाला. जसं ते चकवा झालेला माणूस ते कुठं फिरत असतो, ते तितक्यातच फिरत असतो, ते फिरून फिरून तिथंच येतो, त्याला वाट सुधरत नसती. तसं आपल्याला बी काय झालेलं आहे, चकवा झालेला. आपण काही जरी केलं तर आपण तिथंच येतो पुन्हा. आणि जर आपल्याला हे चकवा काढायचा असला तर कोणाकडे जावा? संताकडे जावा. संताच्या तेष्टरनं पाहावा. संताच्या तेष्टरनं जर पाहिलं तर याला टाइम लागत नाही. ते संत आपल्याला काय करतेत? आपल्याला बाई नाही असं सिद्ध करून देते का बाई नाहीच असा आधीच सिद्ध आहे, असा आधीच सिद्ध आहे. आपण समजिलेली आहे बाई, आपण समजिलेले येत माणसं, आपण समजिलेले येत अज्ञानी, आपण समजिलेले येत ज्ञानी. पण हे कशानं सिद्ध होत आहे? हे ज्ञानानंच सिद्ध होतं का कशानं? आता आपण म्हणतो आपल्याला काहीच कळत नाही, हे बी काय ज्ञानच आहे ना ते. ते म्हणतं मला काही कळत नाही. आणि मग कोण म्हणायला कळत नाही? कळत नाही म्हणायला इथं कोण म्हणायला लागलं? पण आपण याच्यावर कधी विचार केला का? आपण याला कधी तपासून पाहिलं का? आणि साधू संतांनी याला काय पाहिलं? तपासून पाहिलं की ते म्हणजे थोडे आहे, थोडे आहे आणि चित्तस आहे झालेले. की आताच महाराजांनी सांगितलं की आपलं फक्त इथं काय पाहिजे? मन पाहिजे. आपल्याला जर काम करायचं असलं तर तिथं काय पाहिजे? तिथं पीत पाहिजे. जर वावरात माल काढायचा असला तर तिथं खत पाहिजे. आणि जर आपल्याला लक्षात घ्यायचं असलं तर इथं चित्त पाहिजे. चित्ता बिगर लक्षात येत नाही. आणि जर मग आपल्या असं लक्षात आलं की मी बाई बी नाही आणि मी माणूस बी नाही, मी कोण्या जातीचा बी नाही, मी कोण्या धर्माचा बी नाही, मी काळा बी नाही, मी गोरा बी नाही, मी कोणाची लेक बी नाही, मी कोणाची सासू बी नाही, मी कोणाची सून बी नाही, कोणाची बायको बी नाही, मी कोण आहे? परमात्मा आहे. असं जर लक्षात आलं तर याला काहीच करायचं काम नाही. आपल्याला साधू संतांनी किती सोपं केलं, किती खालच्या थराला आलं, किती महाराज आपल्या खाली येऊन बोलतात, म्हणून महाराजाचे आपल्यावर किती उपकार आहेत ते म्हणजे काय सांगू आता संताचे उपकार आणि मज निरंतर जागविती काय देऊ त्याशी व्हावे उतारावे. म्हणून ठेवती पायी जीव थोडा की आपला जीव बी त्याच्या पायावर ठेवला काय पडतो, कमी पडतो. एवढे संताचे आपल्यावर काय येतं, उपकार येतं. आपल्याला वाटतं आपल्या आई वडिलाचे उपकार येतं, हाय तर त्याचे बी उपकार, पण मग त्याचे कशाने फेडा, त्याची सेवा करा. त्यानं काय करा आणि संताच्या शब्दाची सेवा करा. संताची बाकीची सेवा करायची गरज नाही. त्यानं सांगितलेले शब्द कुठं जतन करा, ते म्हणले संपुष्ट हृदय पोटी आणि करुणी पोटी साठवू. हृदयामध्ये त्यानं सांगितलेले शब्द कुठं ठेवा. त्यानं आपल्याला हरिपाठात सांगितलं, त्यानं आपल्याला ज्ञानेश्वरीत सांगितलं, त्यानं आपल्याला भागवतात सांगितलं, त्यानं आपल्याला विचारसागरात सांगितलं. त्यानं सगळे अमोप ग्रंथ काय केले, तयार केले. कोणासाठी? आपल्यासाठी. जसे आई वडील त्या लेकरासाठी कमाई करून ठेवत असतात, ते शेत घेऊन ठेवतात, ते वाडे बांधून ठेवतात, ते काही एखादे दुकानं टाकून ठेवतात, काय काय करायचं तर करून ठेवतात. ते कोणासाठी करतात? लेकरासाठी करतात. तसं साधू संतांना एवढाले ग्रंथ आपल्यासाठी काय केले, तयार केले. आणि आपण त्या जर विचारानं जर आपल्या आपल्या जर लक्षात आलं तर मग आपल्याला काय राहत नाही, दुःख राहत नाही. बाई हे आपल्या लक्षात राहत नाही. आपण कोण येतं मग? परमात्मा आहेत. आपण बाई आहेत का? नाही. आपण कोणाची बायको आहेत का? नाही. आपण कोणाची आई आहेत का? हे नाते संबंधानं आले ते म्हणजे आधी देह काय खरा आणि देह संबंधी पसारा. आपण जर एका देहाचा विचार केला, जर महाराज म्हणत असते त्यानं जर एक बायको केली तर त्याला मेहुण्या करायचं काम नाही, त्याला सासू सासरे करायचं काम नाही, त्याला आज सासा मामस सासा काहीच नाही. जसं महाराज म्हणत असतेत एका बायकोवर सगळा तांडाची तांडा फिरिये. जसं त्या चार साबणीवर एक साबण फिरिये, तसं एक बायको जर केली तर तांडाची तांडा फिरिये. आणि एका बायकोला जर फारकती दिली तर ते म्हणले जात फुटलं नातं तुटलं, तिचा काही संबंध राहत नाही. तसं आपण जर एका शरीराला मी म्हणलं तर हे काळ गोर आपण फला बायको नवरा कोणू बोनू हे सगळं आपल्या अंगावर काय होतं हे येतं. एक शरीर मी नाही म्हणलं की आपण सहज ह्या शरीराहून वेगळे होतो. असं आपल्याला साधू संतानं सोप्या भाषा सांगितलेलं. ते म्हणले मजर दई सद्गुरू ज्याने तारिले हा संसार पुरू. म्हणून विशेष आत्या आदरू विवेकावर आपण जर विवेकावर आदर ठेवला आणि जर साधू संतांच्या संगतीत जर विवेक केला तर मग आपल्याला काय राहत नाही, याची चिंता बी राहत नाही आणि याचा धाक बी राहत नाही. आपल्याला बाई बी वाटत नाही, आपल्याला माणूस बी वाटत नाही, आपल्याला गरीब बी वाटत नाही आणि आपल्याला श्रीमंत बी वाटत नाही. हे सगळं कसं आहे? खोटं आहे. आणि ह्या सगळ्याला जाणणारे आपण कसे येत? खरे. ते म्हणले जग हे भासे सकळ, जगत आत्माची निखळ, अशी इच्छा ज्याची परबळ तेच एक मुतके की जगच नाही, सगळा कोण हे? परमात्माचे. असा ज्याच्या परमात्मा लक्षात आला त्याला बाकीचं काही करायचं काम त्याला ते म्हणले त्याशी नाही, पूजा बी नाही, त्याशी ध्यान बी नाही, त्याशी जप बी नाही आणि त्याशी तप बी नाही, त्याला काहीच करायचं काम राहत नाही. असं सोपं आपल्याला साधू संतांना सांगितलेले. ते म्हणले मजर दैशद गुरु ज्याने तारिले हा संसार पुरू, म्हणून विशेष आत्या धरू विवेकावरी झालेली सेवा. आपल्याला थोडा टाइम भेटलेला आहे म्हणून ते बोले झालेली सेवा श्रीगुरूच्या चरणी अर्पण करू, सेवेला पूर्णग्राम देऊ. कुंडली कबरदेव हरिठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.